مرحبا <applause> आज आपण ज्या संगमाचा उल्लेख केला भीमा आणि भामा नदीचा संगम तर तो हाच संगम आहे आणि या ठिकाणी या नदीच्या नद्यांच्या संगमावरती काठावरती ही दोन मंदिरं विसावलेली आहेत एक शिते शिवालय आणि हे एक येते दत्त मंदिर तर ते पुरातन आहे शिवालय आणि दत्त मंदिर आत्ता झालेलं आहे तर या मागची कथा अत्यंत रंजक आहे या महाराजांकडून जाणून घेऊ आपण